मित्रांनो, आज महिला देखील पुरुषांच्या खांद्याला खांदा देत सक्षम होत चालल्या आहेत. त्या संदर्भात बातम्या आपण आजकाल नेहमी पाहतो. सध्या अशाच एका धाडसी महिलेचा व्हिडिओ समोर आला आहे. नक्की काय आहे तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एका पंपावर 3 मोटारसायकल आणि एक मोटार रिक्षा उभी असते. पंपावरील महिला मोटारसायकलमध्ये पेट्रोल भरत असतानाच तेथील समोरील एका रिक्षाला आग लागते. बाकीच्यांना तेथे काय करावं काहीच कळत नाही आणि सर्वच जण तेथून पळून जातात. मात्र अशा वेळेला पळून न जाता समय सूचकता दाखवणं खूप गरजेचं असतं आणि याच वेळेला मात्र ती धाडसी महिला हिंमत दाखवते. ती महिला तिथून पळून न जाता आग विझवण्याचे साधन म्हणजेच फायर एक्सटिंग्विशर घेऊन ती आग विझवण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेस मात्र तिच्यासोबत कोणीच नसतं. ती स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आग विझवण्यास प्रयत्न करते. काही वेळातच कोणतीही जीवितहानी न होता ती महिला आग विझवण्यात यशस्वी होते. व्हिडिओ पाहून बरेच जण म्हणतात की त्या महिलेची याबाबतची ट्रेनिंग सुद्धा झाली असेल, पण खरं सांगायचं झालं तर मित्रांनो, ती एक महिला आहे आणि अशा वेळेस हिंमत दाखवणं खूप गरजेचं असतं. सर्वजण या महिलेला सॅल्यूट करतायत. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.